Good morning everyone, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सुद्धा सर्व मस्त मजेत असाल. तर आज मी सकाळी सकाळी vlogला सुरुवात करते आहे, कारण स्मिरा शांतपणे मस्त खेळते आहे. तर आता माझा सकाळी सगळा स्वयंपाक झालेला आहे, कारण सृजन आणि आहो टिफिन घेऊन गेले आहे तेव्हाच मी मोस्टली आमचाही दोघांचा स्वयंपाक करून घेत असते, कारण नंतर स्मिरा मला अजिबात काही काम नाही करू देत. तर मी मोस्टली स्वयंपाक सकाळी करून घेते, जर नाही केला तर मग मी नंतर करते. तर आज माझा स्वयंपाक झालेला आहे, आता किचन काउंटर टॉप क्लीन करते आणि बाकीचं जे रुटीन आहे ते मी तुमच्याशी गप्पा मारता मारता शेअर करतेच.
तर सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी मी डस्टिंगचं काही काम असेल तर ते करून घेते आणि झाडू वगैरे मारून घेते घराला, कारण आंघोळीच्या आधी मला धुळीचे कामं करून घ्यायला आवडतं, नाहीतर मग ते आंघोळ केल्यानंतर धुळीचे कामं करायचं म्हटलं तर खूप जीवावर येते. एकतर आंघोळ केल्यासारखं वाटत नाही आणि दुसरं म्हणजे त्या धुळीचा त्रासही खूप होतो, खूप शिंका येतात. आज सकाळपासून थोडं लवकरच कामाला लागले होते, कारण आज थोडंसं स्वतःसाठी म्हणजे स्किन केअरसाठी मला टाईम काढायचा होता, म्हणून म्हटलं जरा पटकन कामं उरकून घेऊ. तर त्यानंतर फ्रेश झाल्यानंतर मग मी हे किचन काउंटर टॉप जे क्लीन करायचं बाकी होतं तेही मी क्लीन करून घेतलं. आणि हे बघा, हे रात्रीच्या जेवणाची तयारी होती. मी छोले भिजायला टाकले होते. ॲक्च्युली मसाला आधी आणून ठेवलेला होता मी, म्हणूनच ते छोले भिजायला टाकले होते. तर इथे क्लिनिंग करायचा मला इतका कंटाळा आलेला होता, कारण असं वाटतं की पुन्हा काही तासाने आपल्याला इथे स्वयंपाक करायचाच आहे, पुन्हा ते खराब होणारच आहे. <laughs> पण नाही, हे क्लिनिंग चॅप्टर आपलं कधीच संपत नाही. सकाळचं झालं की संध्याकाळी आणि संध्याकाळी झालं की पुन्हा सकाळी, ते चॅप्टर क्लिनिंग चॅप्टरचं बुक मात्र आपलं कधीच संपत नाही. तर इथे सकाळी डस्टिंग झाल्यानंतर ना मी स्मिराला पपई कापून दिली होती आणि तिला पपई खायला बसवले होते आणि त्यानंतर मग मी आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले होते. तर इथे तिचं पपई वगैरे खाऊन झालं होतं आणि माझंही बऱ्यापैकी थोडं पपई खाल्ली गेली होती, त्यामुळे जेवणाला जरा वेळ होता, म्हणून मग हे आवळे जे होते त्याचा मुरंबा थोडा करायचा बाकी होता, तो करून घेतला आणि गार करून एका काचेच्या बॉटलमध्ये मी स्टोअर करून ठेवला. तो स्मिराला खूप आवडतो म्हणून मग तिच्यापुरता मी थोडा तयार करून ठेवला. आणि ही ग्रॉसरी जी आणलेली होती तीही माझी भरायची दोन दिवसापासून पडलेली होती, तर तिचंही मी सॉर्ट आउट करून तीही ग्रॉसरी मी व्यवस्थित भरून घेतली. ग्रॉसरी पूर्ण भरल्यानंतर हे गहू जे होते ना ते सुद्धा मी तयार करून घेतले, कारण कणिकही थोडीच बाकी होती आणि यावेळेला गहू जरा बाहेरून दळावे लागणार होते, म्हणून मग ते आधीच मी तयार करून ठेवले. तर तेही तयार झाले. त्यानंतर मग जेवण पण बाकी होतं, पण सकाळी पपई खाल्ल्यामुळे जरा भूक नव्हती, म्हणून मग त्याआधी मला पार्लरला जायचं होतं, एक तास जरा तिथे काम होतं, म्हणून मग मी आणि स्मिरा दोघं जण आम्ही पार्लरला जाऊन आलो. त्यानंतर आल्यानंतर मग जेवण वगैरे केलं, स्मिरालाही खाऊ घातलं, तिची आंघोळ करून तिला झोपवलं. ती झोपल्यानंतर मात्र जेवढे छोटे मोठे कामं पडलेले होते ते कामं मी सर्व आवरून घेतले. सकाळच्या जेवणाचे भांडे पडलेले होते आणि तिचे टॉईज वगैरेचा सगळा पसारा होता, तो पसाराही आवरून घेतला. कपडे लावायचे होते मशीनला, ते कपडेही मी लावून घेतले. आणि मग म्हटलं आता थोडं संध्याकाळ होत आहे तर आपण तोपर्यंत थोडं स्किन केअरचं काम जे आहे ते कंप्लीट करून घेऊ. थोडं थकवा आल्यासारखं जाणवत होतं म्हणून म्हटलं जरा चहा घेऊ आणि चहा घेतला की थोडासा थकवा कमी होईल. हा चहा म्हणजे माझ्यासाठी ना माझं रिसेट बटन आहे.
चहा घेतला की मी पुन्हा छानपैकी फ्रेश होते आणि पुन्हा कामाला लागते. आणि मी चहा घेते तोपर्यंत मात्र स्मिरा उठली आणि स्मिरा उठल्यानंतर लिटरली तिने मला मग काहीच काम नाही करू दिलं, पूर्ण वेळ तिच्यामध्ये गेला आणि रात्र कधी झाली मलाच कळलं नाही. तुमच्याही घरात असे लहान मुलं असतील तर तुम्ही माझ्याशी रिलेट कराल. आणि हो, तुम्ही व्हिडिओ जर आतापर्यंत पाहत असाल आणि आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर रात्र झाल्यानंतर आहोंनी चिकन आणले होते, तर त्यांना अळणी भात खायचा होता आणि मुलांनाही आवडतो म्हणून मग ते छोले मी तसेच ठेवले आणि अळणी भात करायला घेतला. तर इथे अळणी भातची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात आधी मी तेलामध्ये जे आपले खडे मसाले असतात ते थोडे थोडे टाकून घेतले, अगदी कमी प्रमाणात टाकले कारण मुलं तिखट खात नाही. तर एक दोन मिरे, एक दोन लवंग, तेजपान आणि एक दोन इलायची एवढं मी तेलात परतून घेतलं आणि दोन तीन कांदे कापून ते बारीक कापून तेही तेलामध्ये परतून घेतले आणि लसूणच्या दहा बारा पाकळ्या ठेचून त्याही मी परतून घेतल्या. आणि चिकन जे होतं ते मी इथे थोडंसं मीठ, लिंबू आणि चटणी टाकून मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं. दही नव्हतं माझ्याकडे म्हणून मी थोडं लिंबू टाकलं होतं. तर ते मॅरिनेट केलेलं चिकन मी त्यामध्ये परतून घेतलं. ते छान एकजीव झाल्यानंतर त्यात गरम केलेलं पाणी मी टाकून दिलं. पाणी आधीच मी गॅसवर गरम करायला ठेवून दिलं होतं. कांदा लसूण वगैरे ते परत तोपर्यंत पाणी गरम होऊन गेलं होतं, ते मी त्यात ओतून घेतलं आणि त्यानंतर थोडा वेळ मी ते तसं शिजू दिलं. आणि जो बासमती तांदूळ होता तो दोन अडीच वाट्या बासमती तांदूळ मी छानपैकी स्वच्छ धुवून घेतला आणि त्या याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मी तो धुवून तांदूळ टाकून दिला. तर थोडी नॉर्मल तिखट चव येण्यासाठी मी दोन मिरच्याही त्याच्यामध्ये कापून टाकून दिल्या आणि त्यानंतर थोडं त्याला उकळी येऊ दिली. तोपर्यंत ते सगळा जो पसारा होता तोही आवरून घेतला. तर इथे मी जे सकाळी मी छोले भिजत टाकले होते ते मात्र माझे तसेच पडले, तेही मी कोरडे करून फ्रीजमध्ये ठेवून दिले. ते आता मला दुसऱ्या दिवशी त्याला <laughs> बनवावे लागणार होतं. तर इथे दोन ते अडीच चमचे मी मीठ टाकून दिलं होतं आणि त्यानंतर थोडं मी तूपही दोन तीन चमचे त्यात ॲड केलं, कारण तूप टाकल्यानंतर त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि मग कोथिंबीर असेल तर विचारायलाच नको, पण नेमकी माझ्याकडे कोथिंबीर संपलेली होती. तर अशा प्रकारे हा अळणी भात खूप टेस्टी लागतो आणि मुलंही खूप छान आवडीने खातात. तर अशा प्रकारे हा अळणी भात रेडी झाला होता. आता डेची शेवटची कामगिरी, भांडे. आता भांडी धुताना एकच विचार, <laughs> हे भांडे खरोखर माझ्या लाईफचे ना रिअल लाईफ विलन्स आहेत. ही भांडी जितकी जास्त दिसतात ना त्यापेक्षा दुप्पट अजून ते निघतात. तर सगळे भांडे आटोपल्यानंतर मग सगळं क्लीन वगैरे केलं आणि त्यानंतर छोटं मोठं काम जे होतं, पसारा वगैरे आवरायचा होता ते आवरून झोपले. तर असा होता माझा आजचं पूर्ण दिवसाचं रुटीन. तर vlog आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन इंटरेस्टिंग vlogमध्ये. Till then bye bye.